नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता नऊ हजाराच्या भावावर तूर विकावी की मग या ठिकाणी थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर नऊ हजाराच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये तूर विकावी की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर नऊ हजाराच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये तूर विकावी की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर नऊ हजाराच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये तूर विकावी की मग थांबावं? होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अडचण आणि हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर नऊ हजाराच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये तूर विकावी की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर घेण्यापूर्वी आता देशांतर्गत बाजारामध्ये तुरीची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती बघणं गरजेचं आहे. तुरीची आवक बाजार समित्यांमध्ये सुरू तर झाली आहे, पण म्हणावी तेवढी आवक आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. मध्यंतरी त्या ठिकाणी आपण बघितलं की मित्रांनो, जो पाऊस कोसळला होता, ज्याला अवकाळी पाऊस असं आपण संबोधलं, त्यानं तुरीचं अतोनात नुकसान झालं आणि यामुळं तुरीचं उत्पादन अगोदरच कमी होणार होतं, आता त्यात आणखीन कमतरता येणार.
यामुळे भविष्यात मागणी आणि पुरवठ्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होणार. सोबतच या ठिकाणी हरभऱ्याला सुद्धा पाणी पुरत नाहीये अशा बऱ्याच वार्ता आमच्यापर्यंत पोहोचल्या. यामुळे आपल्याला तुरीला सपोर्टिंग असणाऱ्या सगळ्या घडामोडी दिसत आहेत. आणखीन एक महिना जर सोडला तर तुरीचा बाजारभाव तुम्हाला चांगलीच तेजी दाखवणार आहे. पंधरा मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जर तुरीचा बाजारभाव आपल्याला बारा हजार पार होताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. म्हणून तुरी तूर विक्रीचा विचार नऊ हजाराच्या भावावर करत असाल तर शंभर टक्के सांगतो, ना साडेआठ ना नऊ ना साडेनऊ ना दहा, इथं तूर अजिबात विक्री करायची नाही. पंधरा मार्च नंतर तुरीचा भाव वधारला, सुधारला आणि बारा हजार प्रति क्विंटलच्या आसपास कधीही गेला तर तिथं पन्नास टक्के किंवा पूर्ण तूर आपल्या आर्थिक गरजेनुसार विकली तर आपला होणार मित्रांनो या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता काय राहणार तुरीचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.